मर्डर केस सीझन दुसरा. लेखक Jayesh Mestry, श्रीपाद जोशी. भाग 10वा. अंधार पडत चालला होता. एक व्हॅन 1 मे साठी सज्ज होत होती. खूप स्पेशल व्हॅन होती ती, कारण त्या व्हॅनमध्ये स्फोटकं चढवली जात होती. दोघंजण त्या व्हॅनला मीडियाच्या व्हॅनचं रंगरूप चढवत होते. जिलेटिन स्टिक्स आणि डिटोनेटर दोन्ही चेक केले जात होते. 1 मेचा प्लॅन कुठल्याही प्रकारे फसू नये याची सगळी दक्षता घेतली जात होती. ए, नीट लक्ष द्या रे, आणि त्या ड्रायव्हरकडे लक्ष ठेवा. त्याला काय हवं नको ते बघा, हवी तेवढी पाजा त्याला. फक्त उद्या संध्याकाळपासून त्याला काही पेऊ द्यायचं नाही, लक्षात ठेवा. एक व्यक्ती ऑर्डर्स देत होती. बेक्या झालं की नाही सगळं? आज आलं, 5 मिनिटं. एवढ्यात त्या व्यक्तीचा सेलफोन वाजला. झाली तयारी? आज रात्रीच मी सांगतो तिथे व्हॅन आणून ठेवा. रात्रीपासून नाकाबंदी सुरू होईल. मी जो नंबर सांगितलाय तीच नंबर प्लेट लावली आहे ना? होय सरेच. त्या अभिमन्यूचं काय झालं? त्याच्यावर लक्ष ठेवायला माणसं लावलीत साहेब. त्याच्या प्रत्येक मूवची बातमी पोचेल आपल्यापर्यंत. नाही, तोच जरा डेंजरस आहे. त्याची खात्री झाली असं अजूनही वाटत नाही मला. तसं काय त्याला रजेवर पाठवलाय, पण तो निश्चित मध्ये तंगडं घालणार. साहेब, आत्तापर्यंत ज्यांनी मध्ये तंगडं घालायचा प्रयत्न केला त्यांचं तंगडं मोडून ठेवलं आपण. तुम्ही म्हणत असाल तर. नाही, अजिबात नाही. त्याने आपल्या प्लॅनवर पाणी फिरेल. त्याला बेसावत ठेवा, डिस्ट्रॅक्ट करून ठेवा. अगदीच अडचण आली तर तात्पुरता डिटेन करून ठेवा त्याला. पण हे उद्या संध्याकाळनंतर. तोपर्यंत त्याच्या हालचालीची प्रत्येक बातमी माझ्यापर्यंत पोचायला हवी. हां, ठीक आहे सरेज, तुम्ही म्हणताय तसंच होईल. फोन कट झाल्यावर त्या व्यक्तीने घाम पुसला. अभिमन्यू गायब आहे आणि कुठे गेलाय ते कळलेलं नाही हे मुद्दामच त्याने एसआरएचला सांगितलं नव्हतं. नाहीतर एसआरएचचं माथं सणकलं असतं आणि ते माथं सणकणं याचा अर्थ एकच होता, मृत्यू. अभिला दानवेंकडून माहिती तर कळली होती, पण हे परळकरांना कसं पटवून द्यायचं त्यासाठी पुरावा लागणार होता. आणि दानवेंच्या सांगण्यानुसार सगळं काही तोंडीच झालेलं असल्याने पेपरवर काहीच नव्हतं.
अभिच्या चेहऱ्यावरची निराशा दानवेंना दिसली. काय झालं यंग मॅन, एवढी माहिती पुरेशी नाही का तुला? सर, सगळं सगळं तोंडीच झालंय ना हो. यावर कमिशनर साहेब विश्वास ठेवतील का याचा डाऊट आहे मला. <laughs> दानवे हसले आणि आतून एक फाईल घेऊन आले. अभि, माझी पहिल्यापासून एक पद्धत आहे. मी प्रत्येक महत्वाच्या केसचा माझ्यापुरता एक रेकॉर्ड माझ्याकडे ठेवतो. या केसमध्ये मला माहिती होतं की याचा पुढे काही रेकॉर्ड राहणार नाही आणि म्हणून मी माझ्यासाठी केस पेपर्सची एक एक कॉपी काढून ठेवली होती. ती फाईल दानवेंनी अभिकडे दिली. फाईलमध्ये त्या मुलांविरुद्ध रजिस्टरमध्ये केलेली नोंद, प्राथमिक तपासाचे कागद, त्या ॲडिशनल सेक्रेटरीनी केलेल्या फोनचा दिनांक, वेळ असे सगळे डिटेल्स, तिथल्या एका प्रतिष्ठित व्यक्तीने दिलेलं हमीपत्र असे सगळे पेपर्स होते. हे सगळं घबाड बघून अभिमन्यूचे डोळेच चमकले. Thank you sir, sir, thank you so much. या फाईलमुळे तरी निदान खात्री पटेल कमिशनर साहेबांची. सर, केवढं मोठं काम केलंय माझं तुम्ही. Thank you, thanks once again. Abhimanyu, thanks नाही म्हणायचं. उलट त्यावेळेस मी जर ती ऑर्डर ऐकली नसती तर आज ही वेळ आली नसती. गँग्रीन झालं तर तो अवयव वेळीच कापून काढायला हवा, नाहीतर ते विष अख्ख्या शरीरात पसरतं. मी ते केलं नाही. तुझ्या इतका तरुण असतो तर कदाचित त्या माणसाची ऑर्डर धुडकावता आली असती मला, पण तेव्हा संसाराच्या जबाबदाऱ्या होत्या, मुलाला परदेशात पाठवायचं होतं. झुकलो मी. अभि, वय वाढत गेलं की हळूहळू मनातलं बंड, ती आग शमायला लागते. पेटून उठण्यासाठी जे लागतं ना ते ती ती इच्छा विझायला लागते.
Sample complete. Ready to continue?